प्रमाणपत्र पडताळणी. तर पहा, यामधील 10.3 क्रमांकाची सूचना आहे की विहित कागदपत्रे सादर करू न शकणाऱ्या उमेदवारांची निवड केली जाणार नाही, तसेच त्याकरिता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. पहा मित्रो, या ठिकाणी जे कॅन्डिडेट्स आहेत म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण होऊन सुद्धा जर कागदपत्रे सादर करू शकले नाही तर तुमची निवड केली जाणार नाही आणि तुम्हाला मुदतवाढ सुद्धा मिळणार नाही, याची स्पष्ट उल्लेख हा नोटिफिकेशनमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या कागदपत्र जर तयार नसतील तर तुम्ही ते करून ठेवा, जेणेकरून तुमची निवड त्या ठिकाणी जर झाली तर तुमची धावपळ होणार नाही. तर कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. पहा मित्रो, यामध्ये प्रथम आहे आपलं शैक्षणिक, व्यावसायिक, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्रे व गुणपत्रिका, म्हणजेच तुमच्या मार्कशीट आणि तुमचे सर्टिफिकेट्स, जे बोर्ड सर्टिफिकेट असतात आपले ते. तर शैक्षणिक अर्हता ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल त्या संबंधित शैक्षणिक अर्हता असेल, व्यावसायिक अर्हता असेल किंवा तांत्रिक अर्हता असेल ती तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्रे आणि गुणपत्रक हे दोन्ही सादर करावं लागेल. त्यानंतर पहा, पदाच्या आवश्यकतेनुसार अनुभव प्रमाणपत्र आणि शारीरिक क्षमता. तर तुम्ही जे अनुभव वगैरे त्या ठिकाणी सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र देखील सादर करावं लागेल. त्यानंतर पहा, तिसरा क्रमांक आहे जातीचा दाखला, म्हणजेच आपलं कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर आहे वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला किंवा माध्यमिक शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र, म्हणजे या ठिकाणी मार्कशीट, TC किंवा तुमचं बर्थ सर्टिफिकेट आहे ते चालणार आहे वयाचा पुरावा म्हणून. त्यानंतर पहा, उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे सक्षम अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र, म्हणजेच हे नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र आहे, ज्या कास्टसाठी आवश्यक आहे त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे डोमेसाईल रहिवासी प्रमाणपत्र, म्हणजेच आपलं अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट. त्यानंतर पहा, जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी क्रमांक, जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तरच या ठिकाणी हे कंपल्सरी करण्यात आलेलं नाही. त्यानंतर पहा, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, अतिउच्च क्रीडा प्रावीण्य गुणवत्ता धारण खेळाडू प्रमाणपत्र आणि स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य असल्यास उमेदवाराचे नावे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र. म्हणजेच पहा, तुम्ही जर या कॅटेगरीतून मोडत असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा खेळाडू, त्यासोबतच स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य जर तुम्ही असाल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट सुद्धा सादर करावं लागेल. त्यानंतर पहा, दिव्यांग उमेदवाराच्या बाबत जिल्हा शल्य चिकित्सक वैद्यकीय मंडळाचे किमान 40% दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही दिव्यांग जर असाल तर ते प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर अनाथ असल्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र. त्यानंतर शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांचे अर्ज त्यांच्या प्रमुख विभागांच्या परवानगीने भरला असल्यास अशा परवानगीचे प्रमाणपत्र म्हणजे नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. त्यानंतर पहा, आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचे पाल्य असल्यास त्याबाबत सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र. त्यानंतर EWS चा दाखला, म्हणजे जर तुम्ही EWS कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल तर तुम्हाला EWS चा दाखला लागणार आहे आणि त्यासोबतच इतर आवश्यक ती कागदपत्रे. तर पहा मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण ऑफिशियल नोटिफिकेशननुसार जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे त्यांची यादी बघितलेली आहे. अशाच विविध अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.